नमस्कार, SP news 20 मध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुरेशभाऊ बनकर. तर आपण यांची या निवडणुकीबद्दल काय प्रतिक्रिया आहे, ते या निवडणुकीबद्दल काय विचार करतात, हे याबद्दल आपण जाणून घेऊया. तर साहेब, 15 वर्ष राज्य केलेले आणि या विद्यमान मंत्री अब्दुल सत्तार यांना आपण कशी मात देणार आहे?
15 वर्ष अब्दुल सत्तार इथं आमदार आणि मंत्री आहे, परंतु 15 वर्षात त्यांनी जे लोकांना फसवलं, 2009ला मी त्यांच्या विरोधात उभं होतो, पण त्यांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना फसवून ते निवडून आलेले. सगळ्या कोळी मल्हार समाजाला आश्वासन दिलं होतं की मी जातीचं प्रमाणपत्राचा विषय तुमचा मिटवील. राजपूत समाजाला दिलं होतं, हाटकर समाजाला दिलं होतं, धनगर समाजाला दिलं होतं आणि वेगळ्या वेगळ्या समाजाला आश्वासन देऊन फसवून मला विकास करायचा आहे, या मतदारसंघाचा विकास करायचा आहे, मोठे उद्योग इथं आणायचे, बाजारपेठ मोठी करायची, व्यापार आणायचा आहे, पण यांनी कोणतीही बाजारपेठेत आणले नाही, उद्योग इथं आणले नाही. उलट व्यापाऱ्यांना त्रास देण्याचं काम यांचं 15 वर्षापासून चालू आहे. त्याच्यामुळं अब्दुल सत्तार ह्यावेळेस 100% त्यांनी 500 कोटी जरी वाटले तरी ते पराभूत होणार आहे.
साहेब, आपले निवडणुकीचे मुद्दे कोणते?
निवृत्तीचे मुद्दे असे की भयमुक्त सिल्लोड आपल्याला करायचं आहे. अगोदर निवडणुकीचा विकास तर आपला होणारच आहे, शासनाचे पैसे आपल्या मतदारसंघात येणारच आहे, पण मोठे उद्योग आपल्याला इथं आणायचे, बेरोजगारी दूर करायची, भयमुक्त सिल्लोड, भयमुक्त सिल्लोड मतदारसंघ आपल्याला निर्माण करायचा आहे. आज कोणताच माणूस इथं सन्मानानं जगू शकत नाही. अब्दुल सत्तार इथं धमक्या मारण्याचं काम करतात. व्यापाऱ्याला तुम्हाला माहिती आहे, त्यांचे व्हिडिओ बनवून लोकांना टाकतात की अब्दुल सत्तार किती चांगला आहे, परंतु त्यांच्या चेहऱ्यावर बघा तुम्ही, व्यापाऱ्यांच्या, डॉक्टर लोकांच्या चेहऱ्यावर बघा, असं काय काम पडलं. मी तर कोणाला व्हिडिओ टाकत सांगलं नाही आतापर्यंत की मला चांगलं म्हण म्हणून. त्यांचे कार्यकर्ते जातात, धमकावतात आणि चांगलं म्हण म्हणतात, पण अब्दुल सत्तारला सगळे लोक कंटाळलेले त्यांच्या गुंडगिरीला, त्या गुंडगिरीच्या विरोधात आता आलेलं आहे आणि धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती असा सामना होणार आहे.
साहेब, आपले विकासाचे काय प्लॅन आहेत नेमके? आपले आपण जर निवडून आलात तर काय काय करणार आहे?
विकासाच्या संदर्भात इथं अब्दुल सत्तारने विकासाच्या नावावर पैसे आणले आणि 50% भ्रष्टाचार केला. चांगले रोड झाले पाहिजे, सिंचनाचे कामं झाले पाहिजे, गावात अंतर्गत रोड झाले पाहिजे. यांनी अब्दुल सत्तारच्या जवायांनी यांनी असले रोड खराब केलेले की जर कधी 10 दिवसापूर्वीचं काम झालेलं असेल तर ते उकळून जातं, अशी परिस्थिती आहे. दर्जेदार कामं झाले पाहिजे, इथं बाजारपेठ मोकळी झाली पाहिजे, पर्यटन आपलं पर्यटन आहे, अजिंठा लेणी आहे, इथं आपल्याला मुर्डेश्वर आहे, आमसरी आहे, या पर्यटन स्थळी आपल्याला चांगला विकास केला तर तिथं बेरोजगार तरुणांना काम मिळणार आहे. त्याच्यामुळे याचा पण विकास करणारे आपण. ते अब्दुल सत्तार फक्त सांगतात 50 कोटी जे आणले, 100 कोटी आणले, तिथे 150 कोटी तिथं आणले, पण होते कुठे कामं? 15 वर्षात एक तरी त्यांचं काम सांगा की यांनी केलं म्हणून.
हे
साहेब, सत्तार साहेब म्हणतात की ते विकासाचं राजकारण करतात आणि त्यासोबतच असं पण म्हणलं जातं की ते साम दाम दंडभेद या तत्वाला पण सोबत घेऊन चालतात. तर अशात आपण त्यांना प्रत्युत्तर कसं देणार?
त्यांचं कसं आहे की त्यांचं म्हणणं आहे, विकासाचं काम करतो मी, मला जातीकडे पाहून मतदान करून विकासाकडे मतदान करा. पण जातीवाद कोणतं करतं तुम्हाला माहिती आहे, इथं त्रास देण्याचं काम करतं तुम्हाला माहिती आहे, सगळ्या जाती धर्मात भांडण लावायचं काम करतो कोण ते. या माणसानं जर 15 वर्षापूर्वी विकास केला असता तर ह्या माणसाला साडेवाटाचं काम पडत असतं का 50 रुपयाचं? या माणसानं जर विकास केला असता तर आनंदाचा शिदा आहे, 100 रुपयात मिळतो तो 100-100 रुपये लोकांना दिले यांनी, त्यांच्या कार्य शिक्षक लोक दरवाजावर ठेवून हे करावं लागलं असतं का? हे जर विकास केला असता तर पूर्ण मतदारसंघात 3 लाख लोकांना पैसे वाटायचे, म्हणजे वाटायचं काम पडलं असतं का? 1000 रुपये 2000 रुपये म्हणजे यांनी 15 वर्षात लोकांची काय केलं? 1000 रुपयाची लायकी ठेवली सगळ्याची, 500 रुपयाची ठेवली, काय केलं यांनी? विकास काय केला यांनी? सन्मान दिला असता, यांना शेतकऱ्याचं भलं केलं असतं, यांचं व्यापाऱ्याचं केलं असतं, सामान्य माणसाचं जर भलं केलं असतं तर 500 रुपयावर लोकांनी मतदान केलं असतं की यांना? यांनी केलंच नाही, यांना तसंच ठेवलंय लोकांना.
साहेब, मी जर बरोबर असेल तर ही आपली तिसरी निवडणूक आहे, बरोबर? तर आपण आपल्याला या मागील दोन निवडणुकीपैकी या निवडणुकीमध्ये काय वेगळं दिसतं?
तुम्हाला सांगतो की मागच्या निवडणुकात अब्दुल सत्तार अपघाताना निवडून आलेले, 9 साली तर ते चिवत्या मारून निवडून आले सगळ्यांना. याला ओटा देतो, त्याला असं करतो, त्याला कसं करतो, त्याच्या जातीचं प्रमाणपत्र काढून देतो, येऊ करतो, ट्यू करतो. पण 14 साली तर अपघातानं आलेले, 19 साली पण अपघातानं आलेले. आता 100% तुम्ही जनता बघा, प्रत्येक मतदारसंघात उत्साहाचं वातावरण आहे. गेल्या 20 वर्षात अशी निवडणूक मी बघितली नाही की लोक इथल्या उत्साहानं स्वागत करतात. तरुण असेल, वृद्ध असेल, महिला असेल, तरुणी असेल, या सगळ्यांचं आणि सगळे जाती धर्माचे लोक, एवढे लोक मी पहिल्यांदा बघितले माझ्या सभेला. 20 वर्षात सभा घेतली मी इथं, मी 2 वेळेस उभं होतो, पण 4 आता तुम्ही बघितलं किती हजार लोक होते तर, आणि लोकांचा उत्साह किती होता. यावेळेस 100% मला अजिंठ्यातून मताधिक्य मिळणार आहे.
साहेब, आपण माझे दोनच क्वेश्चन आहेत आता उरलेले. माझा असा एक क्वेश्चन आहे की आपण शेतकऱ्यांसाठी काय करणार?
शेतकऱ्यांसाठी खरं म्हणलं तर शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पन्नाला भाव मिळाला पाहिजे. कापूस असेल, सोयाबीन असेल. अब्दुल सत्तारनी आतापर्यंत 3दा एकदा मक्काचं प्रक्रियाचं उद्घाटन केलं इथं विखे पाटलाच्या हातानं, फक्त पाठी लावली ती काढून टाकली. नंतर म्हटले ते मला आता कापसावर प्रक्रिया मोठी उद्योगानाचे, काही झालं नाही. आता शेवटी शेवटी निवडणूक लागताना म्हणलं आता आपल्याकडे मिरची जास्त पिकते, पुऱ्या मतदारसंघात बोर्ड लावले की मला मिरचीवर प्रक्रिया करणारा उद्योग करायचा आहे आणि एका शेतकऱ्याच्या शेतात उद्घाटन केलं, शेतकरी परेशान झाला. पाटी उद्घाटन झाल्या झाल्या दुसऱ्या अर्ध्या तासात फेकून दिली त्यानं.
परंतु चुत्या मारण्याचं काम आहे. मी शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्यांना जे आवश्यक गोष्टी राहतात त्या प्राधान्य करणारे, शेतकरी असेल, व्यापारी असेल, इथला बेरोजगार असेल, सर्व जाती धर्माचे पंथाचे असेल, त्यांना आपण सोबत घेऊन काम करणारे आणि त्यांना मोठी बाजारपेठ उपलब्ध होईल याच्यासाठी प्रयत्न करणार.
एक शेवटचा क्वेश्चन आहे. मी देखील युवा आहे आणि मी बघतोय हे भारताची, महाराष्ट्राची नव्हे तर पूर्ण भारताची समस्या आहे की बेरोजगारी वाढत चाललेली आहे. तर या बेरोजगारीसाठी आपण काय करणार?
अरे बेरोजगार वाढत चालले म्हणजे बेरोजगारी यांनी शिक्षण दिलं नाही लोकांना 15 वर्षात. यांच्या शाळा बघा तुम्ही, हे मुलं शिकतात तिथं, त्या शाळेत यांच्या पार्ट्या चालतात रात्रीच्या. आता जाऊन बघा या शाळेवर, तुमच्या आंबईच्या शाळेवर जाऊन आता पार्टी चालू आहे. तिथं जर या शाळेवर मुलं शिकत असेल, तिथं जर यांच्या निवडणुकीत दारू ठेवत असेल, हे कोंबड्या बकऱ्याचे जर हे करत असेल, तिथं खाऊ घालत असेल, तर विद्यार्थ्याचा असर काय पडेल? जर यांनी विद्यार्थीच चांगले शिकवले नाही, दर्जेदार शिक्षण दिलं नाही, तर बेरोजगारी वाढणार नाही तर काय? चांगलं शिक्षण दिलं असतं तर बेरोजगारी कमी झाली असतील. आणि यांना उद्योगधंदे लावतच नाही लोकांना. आणि यांनी उद्योगधंदे बंद केले लोकांचे. आता सिल्लोडला बघा, 100 तिथं उद्योगधंदे चालू होते तिथं जळगाव रोडवर, तिथं यांनी भीत बांधली मोकळी जागा म्हणून, त्यांच्या बाजूला करून नाही बांधली. आता माझ्या नावानं पॉम्पलेट वाटून आले की सुरेश बनकर हे पुतळ्याला विरोध करू लागले. जिथं लोकांना पुतळा पाहिजे तिथं बांधत नाही. त्यांच्या त्या चौकात भोकरदन रोडवर क्रांती सूर्य महाराणा प्रतापाचा समाधान मागणी केली, तिथं आंदोलन केलं की तिथं आमच्या सगळ्या समाजाचे जे हे क्रांती सूर्य महाराणा प्रताप त्यांचा पुतळा उभा राहिला पाहिजे, तिथं नाही करत. इथं राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर आहे, कुठे आपल्या भराडी चौकात, तिथं त्यांचा प्लॉट आहे, तिथं नाही बांधत, तिथं नाही बांधत. फक्त लोकांना समाजात समाजात भांडणं लावण्यासाठी हे करू लागले की सुरेश बनकरचा याला विरोध आहे, सरकार सुरेश बनकरचा विरोध आहे, याला विरोध आहे. निवडणुकीच्या काळात फक्त यांचा हे स्ट्रॅटजी राहती, ती आता लोकांच्या लक्षात आलेली आहे, समाजाच्या लक्षात आलेली आहे. यांनी किती पैसे वाटले, किती दारू वाटली, किती यांनी भानगडी केल्या, किती धमक्या मारल्या, तर अब्दुल सत्तार ह्या वेळेस पराभवापासून कोणी त्यांना वाचू शकत नाही. अरे काल तर त्यांनी त्या मौलानाच्या विरोधात माझं त्यांचं जोडलं की बाबा मौलानाचे मी पाया पडलो, मग मी त्यांचे आभार मानतो, सर्व साधू संतांचे महंताचे मी आभार मानतो की सगळ्यांनी मला आशीर्वाद दिला, मंत्रीजींना मला आशीर्वाद दिला, लोकांनी मला आशीर्वाद दिला, पण मी तर कोणाला आरोप केला नाही. त्यांच्यासोबत कोणी गेला असेल त्यांच्यावर मी आरोप केला नाही, पण त्यांच्याच समाजाचे मौलाना त्यांनी आरोप केला. तुम्ही क्लिप ऐकली असेल, काय आरोप केला का नाही ऐकली तुम्ही? पण हे सांगा ना तुम्ही लोकांना की बाबा ते काय बोलले. ठीक आहे, आरोप करणं, त्यांना पाठिंबा देणं नाही देणं हा भाग वेगळा आहे, पण सुरेश बनकरची खरेदी विक्रीचा धंदा केला म्हणजे मौलानावर पण विश्वास नाही त्यांचा.
जे समाजाचं काम करतात, त्याच्या जगात नाव आहे, देशात नाव आहे, त्या मौलाना पण दिसत नाही त्यांना. की त्यांना असं वाटतं की सगळे लोक हे पैसे खातात, हे एनओसी देण्याचे पैसे खातात, प्रत्येक गोष्ट सकाळपासून तर संध्याकाळी मांडवली करण्याचं काम करतात. त्यांना सगळा समाज असा दिसतो का मांडवली करणारा? हे विचारलं पाहिजे तुम्ही त्यांना.
साहेब, काय वाटतं, कितीचे लीडने आपला विजय होईल?
मी लीडचा समाज विषय असा आहे की आता मतदान किती टक्के होतं, मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की 25,000पेक्षा जास्त मतांना अब्दुल सत्तार यावेळेस पडणार आहे.
तर आपण बघितलं, आपल्यासोबत होते महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुरेशभाऊ बनकर. तर यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. धन्यवाद.
हो भाऊ.